मुंबईमध्ये यायची वेळ पडणार नाही मात्र आजपासून त्यांचं मुंबईकडे सुरू होते आजपासून नाही आता आम्हाला असं वाटलं होतं की अनेक जण जाऊन प्रयत्न करतो विशेषतः प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आमदार किंवा गिरीश महाजन साहेब अनेक मंडळी की जे आता ओबीसी जे कुणबीत निघालेले आहेत चौपन्न लाख लोकांना येण्याची सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे फक्त सगळे सोयरे याच्यामध्ये थोडं अडकलेलं होतं त्यामध्ये बरंचसं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे मला वाटतं अजूनही समाधान त्याला व्हायला काही वेळ लागणार नाही हे त्याचं समाधान ठीक नाही आज चालत चालतच ते उपोषण देखील आहे मुंबईमध्ये येऊन नाही वास्तविक अशा पद्धतीचं त्यांनी करू नये कारण मुळातच मागच्या उपोषणामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे मला वाटतं त्यांनी ते रिस्क ते घेऊ नये आणि मला वाटतं शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे त्यावर विश्वास ठेवावा सरकारनं आपण सरकारला दिलेले शब्द पाळले नाहीत पूर्ण चरांगी पटलांवर ह्याच वेगवेगळ्या असं शरद पवार आज प्रेसमध्ये म्हटले अनेक वेळेला मुख्यमंत्री असतील जुनी उपमुख्यमंत्री असतील आणि जे जाणारं शिष्टमंडळ आहे त्याने समजावून सांगितलं होतं की आम्ही कुणबी जेवढी जर तुम्ही पुरावे द्याल तेवढ्या लोकांना मराठा समाजाच्या आम्ही कुणवीची दाखले देऊ त्याशिवाय आपण ओबीसीचं आरक्षण कमी करून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही ही भावना सातत्याने प्रकट केलेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मला एक आठवडाभरात पूर्णपणानं आता सर्वेक्षण होणार आहे आणि आपल्याला मराठा समाज मागास करण्यासाठी आता जी भोसले समिती आपण निमलेली आहे त्यानुसार बरंचसं मोठं काम सुरू केलेलं आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा